अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आज आपला विषय असा आहे की मित्रांनो, आपली तुळशी माता, आपण तुळशीला, आपली तुळस जी आहे मित्रांनो, आपल्या अंगणातील जी तुळस आहे तिला आपल्याला चार वस्तू ज्या आहेत मित्रांनो, अशा वस्तू आहेत मित्रांनो. मित्रांनो, ह्या तुळशीला आपल्याला ह्या चार वस्तू अर्पण करायच्या आहेत. ती अतिशय प्रसन्न होईल माता, तुळशी माता जी आहे ती मित्रांनो, ती आपल्यावरती प्रसन्न होईल मित्रांनो. ती अतिशय खुश होईल, ती अतिशय हिरवीगार होईल. आपले घर मित्रांनो ती आनंदमय करून देईल मित्रांनो. आपले घर सुख समृद्धी आणि पैशाने, धन दौलतीने आपले घर भरून जाईल मित्रांनो. आपल्याला ह्या चार वस्तू ज्या अशा आहेत मित्रांनो, तुळशी मातेला आपल्याला ह्या चार वस्तू अर्पण करायच्या आहे. अशा चार वस्तू आहेत आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायच्या आहे. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओकडे आपण वळण्याच्या आधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला माहिती संपूर्ण समजेल. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज मित्रांनो एक लाईक करत चला, एक लाईक करत चला. एक लाईक तुमचं बघितल्यानंतर मला खूप खूप आनंद होतो मित्रांनो, आनंदी होते मी. प्लीज एक लाईक करत चला मित्रांनो. आणि बघूया व्हिडिओकडे आपल्याला कोणत्या अशा चार वस्तू आहे मित्रांनो, त्या तुळशी मातेला, तुळशी आईला, तुळशी देवीला आपल्याला प्रसन्न करायचे आहे. तिला ह्या चार वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे. बघा मित्रांनो, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळशी माता हिरवीगार असते मित्रांनो, त्या घरामध्ये कधीही पैशाची कमी नसते, कधीही पैशाची कमतरता नसते, सुख समृद्धी त्या घरामध्ये भरलेली असते मित्रांनो. ते घर अतिशय आनंदमय असते बघा मित्रांनो. आणि तुळशी माता ज्या घरामध्ये हिरवीगार असते तिथे निगेटिव्ह विचार नसतात, तिथे निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये नसते मित्रांनो. हे बघा, त्या त्या घरातील सदस्यांचे अतिशय विचार पॉझिटिव्ह विचार असतात बघा मित्रांनो. अतिशय आनंदमय वातावरण असते त्या घरातील मित्रांनो. हे बघा, आपली तुळशी माता अशी आहे मित्रांनो. तुळशी जी आहे आपल्या घरावर संकट येऊन देत नाही मित्रांनो. कोणतेही संकट जर ते आले मित्रांनो आपल्या घरावरती किंवा आपल्या घरातील सदस्यांवरती जर संकट आले तर तुळशी माता अशी आहे मित्रांनो, ती स्वतःवर घेत असते बघा तुळशी माता.
आपल्या दरवाजातून, आपल्या उमरट्यावरतून ती कधीही आपल्या घरात हे संकट येऊन देत नाही मित्रांनो. संकट आलं येत असेल किंवा एखादं संकट आले तर ती स्वतः सुकते मित्रांनो तुळशी माता. नाहीतर तुम्ही निरीक्षण करा, तुम्ही ही गोष्ट इथे लक्ष करा मित्रांनो. ही तुळशी जी अशी आहे तिच्यावरती एखादं संकट आलं मित्रांनो, आपल्यावरती एखादं संकट येणार आहे, ती स्वतःवर घेते आणि ती सुकून जाते मित्रांनो. अशा हे इथे लक्ष करा की ज्या वेळेस आपली तुळशी सुकलेली आहे मित्रांनो, तुळशी सुकलेली आहे की खूप मोठं काही एक संकट येणार होतं, पण ती तुळशी मातेनं तिच्यावर घेऊन ती सुकून गेलेली आहे मित्रांनो. इथे लक्ष करा, ज्या घर अंगणामध्ये एखाद्या वेळेस तुळशी सहजपणे सुकून जाते तर ती येणारे संकट स्वतःवर घेते मित्रांनो. ती घरामध्ये कोणत्याही सदस्यावर घरातील संकट ती येऊन देत नाही मित्रांनो. ही तुळशी माता अशी आहे. या तुळशी मातेला आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, तिला काही चार वस्तू अशा आहे मित्रांनो, तिला आपल्याला अर्पण करायचं आहे. महिन्यातून 2 वेळेस ह्या चार वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे बघा मित्रांनो. कधी करायचे आहे, केव्हा करायचे आहे, कोणकोणत्या वस्तू आहे, का करायचं आहे, आपण ते बघणार आहोत. हे बघा, ही तुळशी या चार शुभ अवश्य गोष्टी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायच्या आहे. धन संपत्तीने आपले घर भरून जाईल, आनंदमय आपल्या घरातील वातावरण होऊ शकते मित्रांनो. हे बघा, ही पवित्र तुळशीचे माते धार्मिक मान्यता आहे, पवित्र मानले आहे आपण तुळशीला. देवी लक्ष्मी म्हणून पूजा केली जाते मित्रांनो. आपल्या तुळशी मातेला आपल्याला काय करायचं आहे, तुळशीचे नियमितपणे पूजा करायची आहे मित्रांनो. असे केल्याने भगवान विष्णू जे आहे मित्रांनो, भगवान विष्णू जे आहेत ते खुश होतात, अतिशय प्रसन्न होतात, लक्ष्मी प्रसन्न होते मित्रांनो, असे मानले जाते मित्रांनो. लक्ष्मी प्रसन्न होते. या शुभ वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, तुमची इच्छा असेल तर तुळशीला ह्या चार वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे. खूप खूप शुभ आहे मित्रांनो. तुळशीला आपल्याला संध्याकाळी तुपाचा दिवा, शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने तुळशी माता प्रसन्न होते आणि ती आपल्याला आशीर्वाद देत असते बघा मित्रांनो. याशिवाय घरामध्ये देवी लक्ष्मी वास करते, देवी लक्ष्मी वास करते, धनाची देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो मित्रांनो. हे बघा, आपले जे ग्रह आहे ते सुद्धा शांत होतात. आपल्याला काय करायचं आहे, कोणती वस्तू अर्पण करायची आहे बघा. प्रत्येक महिन्याच्या दोन एकादशी येत असते मित्रांनो. त्या एकादशीच्या तारखेला किंवा दोन एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे बघा, तिला लग्नाचे जे साहित्य, जे सामान जे आहे मित्रांनो, लग्नाचे सामान जे आहे मित्रांनो, सुवासिन स्त्री <clears throat> जे सामान आहे ना, तिला ते सामान अर्पण करायचे आहे बघा मित्रांनो. ते सामान आपण बघूया. हे बघा, बांगडी, टिकली, लाल चुनरी, बांगडी, टिकली, लाल चुनरी आणि सिंदूर आणि कुमकुम इत्यादी गोष्टी आपल्याला या तुळशी मातेला अर्पण करायच्या आहे. बघा मित्रांनो, महिन्यातून 2 वेळेस एकादशी, 2 एकादशी येतात मित्रांनो, त्या तारखेला आपल्याला महिन्यातून 2 वेळेस हे तुळशी मातेला हे सामान अर्पण करायचं आहे. बघा मित्रांनो, लक्षात आलं. नियमितपणे तुळशीला विधीनुसार तुळशीची पूजा केले ना नियमितपणे आपण अर्पण करायचं आहे मित्रांनो. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते मित्रांनो. आपले घर सुख समृद्धीने भरून जाते मित्रांनो. आणि आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, गुरुवारी आणि शुक्रवारी आपल्याला तुळशी मातेला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. बघा मित्रांनो, हप्त्यातून 2 दिवस आपल्याला गुरुवारी आणि शुक्रवारी तुळशी मातेला दूध अर्पण करायचं आहे. इथे लक्षात ठेवा मित्रांनो, कच्चे दूध. आणि आपल्याला काय करायचं आहे हे बघा, ही माहिती हे बघा, हे धार्मिक ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.